हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मस्त अशी झणझणीत मटकीची उसळ घेऊन आली आहे. एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि तुम्ही जर या पद्धतीने कराल तर नेहमीच याच पद्धतीने तुम्ही मटकीची उसळ करणार आहे नक्की. एकदम मस्त अशी होते, झणझणीत अशी आणि कुकरला एकच शिट्टीमध्ये बनणारी भाजी अशी आहे. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर त्याला काय काय साहित्य ते लागते बघूया. एक वाटी मी उसळ घेतलेली आहे आणि पूर्ण मोड आलेली आहे. आणि इथे मसाला बनवण्यासाठी खोबरं घेतलं किसून, कांदे घेतलेत, तीळ घेतलंय आणि टोमॅटो घेतलंय. आणि आता आपण तीळ खोबरं हे चांगलं परतून घेणार आहोत. तर येथे पॅन चांगला गरम झाला की त्यामध्ये खोबरं टाकून चांगलं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. चांगलं गोल्डन ब्राऊन कलर आला की ते काढून घ्यायचं आपण खोबरं. तर आता बघा तुम्ही, माझा खोबऱ्याचा कलर चेंज झाला तर तो काढून घेणार आहे मी. आणि त्यानंतर आपण जे कांदा कट करून घेतला तर तो चांगला परतून घ्यायचा. आणि परतत असताना थोडंसं तेल टाकलं की लवकर कांदा परतूनही होतो आणि छानही परतला जातो. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता बघा मी तेल टाकले थोडंसं आणि चांगलं परतून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम ही कमीच करायची. आणि आपलं कांद्याचा कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये तीळ टाकायचं आहे आणि तीळ टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सगळं परतून झाल्यानंतर आपण सर्वात शेवटी टोमॅटो टाकायचा आहे. आणि थोडंसं टोमॅटो थोडासा मऊ झाला की आपण समजायचा आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण तो मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे. मी ग्रेव्हीची भाजी बनवते मटकीची म्हणून मसाला वाटते. जर सुकी करायची असेल तर आपण कांदा टोमॅटो टाकूनही करू शकतो. आता मी मिक्सरला हे मसाला वाटून घेणार आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर बघा तुम्ही, मस्त मसाला असा वाटला गेला आहे. तर आता ह्याचीच फोडणी देणार आहे मी. तर आता कसं फोडणी द्यायचं ते बघूया. तर फोडणी देण्यासाठी मी इथे एक कांदा उभा कट करून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. मटकी असो किंवा हरभरे असो, मी घरातच मोड आणते आणि कसं आणते तर ते तुम्हाला एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेल. तर इथे मसाल्यामध्ये अंबारी मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि धने पावडर घेतलं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट मी घरातच वाटून घेते. जिरे घेतलेत, मोहरी घेतली आहे. तर आता फोडणी कसं द्यायचं तर ते बघूया. मी कुकरमध्ये करते. कुकरमध्ये एकच नंबर होते ही भाजी. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. कुकरला जास्त सिट्ट्या मारायच्या नाहीत. एकच सिट्टी झाली की कुकर बंद करून ठेवायचं आहे. तर येथे 2 चमचा तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरीची चांगली फोडणी देणार आहे. आणि जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आपण जो कांदा उभा कट करून ठेवला आहे तो टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि कांदा चांगला थोडासा परतला गेला की त्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो टाकायचा आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि जे मसाले घेतलेत आपण ते टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल सुटेपर्यंत मिक्स करायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा पण मटकीची भाजी कराल तर आंबारी मसाला नक्की यूज करा, तो खूप छान लागतो. सुकी भाजी पण कराल तर तेव्हाही तोच यूज करा आणि पातळ जेव्हा करू तेव्हाही तोच यूज करा, खूप छान लागते आंबारी मसाल्याने. आणि थोडंसं मी मसाला टाकल्यानंतर पाणी टाकले, कारण मसाले चांगले परतल्या जातात. आणि ते झाल्यानंतर मी त्यामध्ये जी मटकी आपण ठेवलेली तर ती टाकली आहे मस्त आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून चांगलं थोडंसं पाण्याला उकळी आली की त्यावरती झाकण लावून ठेवायचं आहे. तर आता बघा तुम्ही कलर कसला भारी आला आहे आणि तरीही सुटली. आणि सर्वात शेवटी मी कोथिंबीर टाकून आता आपण ते झाकण लावून घ्यायचं आहे. एकच शिट्टी मारायची आणि आपली भाजी रेडी. एकदम आपल्याला डब्याला वगैरे द्यायची असेल एकच नंबर होते भाजी आणि झटपटही होते. आता एकच शिट्टी देऊन बघा तुम्ही भाजी नंतरून झाल्यानंतर. आता बघा माझी भाजी बनवून तयार आहे आणि मस्त अशी झालेली, खूप छान लागते या पद्धतीने तुम्ही जर कराल तर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर तसंच न जाता प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.